नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. तर आपण इयत्ता सहावी इंग्रजी विषयामधील one point three The Wild Boar and the Fox, रानडुक्कर व कोल्हा याची मजेदार गोष्ट आपण या लेसनमध्ये बघणार आहोत, तर तेही आपण मराठीमधून. तर सुरू करूया आपण हा video. One day a wild boar was sharpening his tusks against the bark of a tree. एके दिवशी एक रानडुक्कर झाडाच्या सालीवर आपले दात धारदार करत होता. वाईल्ड म्हणजे जंगली आणि शार्पनिंग म्हणजे धार करणे. टस्क म्हणजे सुळे दात. He was doing it very carefully. तो ते खूप काळजीपूर्वक करत होता. बार्क म्हणजे झाडाची खोडावरील साल आणि केअरफुली म्हणजे काळजीपूर्वक. There lived a fox in the same forest. त्याच जंगलात एक कोल्हा राहत होता. He was always looking for a chance to make fun of other animals in the forest. तो नेहमी जंगलातील इतर प्राण्यांची चेष्टा करण्याची संधी शोधत असे. चान्स म्हणजे संधी आणि टू मेक फन ऑफ म्हणजे एखाद्याची चेष्टा किंवा गंमत करणे. When he saw the wild boar, he decided to tease him. Decided म्हणजे निश्चित करणे. जेव्हा त्याने रानडुक्करला पाहिले तेव्हा त्याने त्याला चिडवण्याचा निर्णय घेतला. टू टीज म्हणजे चिडवणे. He began to walk around the trees, looking left and right and up and down. तो झाडाभोवती फिरू लागला, डावीकडे, उजवीकडे, वर आणि खाली पाहू लागला. टू टीज म्हणजे चिडवणे. He also began to act as if he was really scared. तोही घाबरल्यासारखे वागू लागला. स्केअर्ड म्हणजे घाबरलेला. But the boar did not pay any attention to him. पण डुक्कराने त्याच्याकडे लक्ष दिले नाही. तो त्याचे काम करत राहिला. He kept right on with his work.
पे एनी अटेन्शन म्हणजे लक्ष देणे. At last the fox said with a grin, "Why are you doing that?" शेवटी कोल्हा हसत म्हणाला, तू असं का करतोयस? ग्रिन म्हणजे छद्मी हसणे. I tried very hard, but I did not see any hidden enemy or danger. मी खूप प्रयत्न केले, पण मला कोणताही लपलेला शत्रू किंवा धोका दिसला नाही. हिडन म्हणजे लपलेला आणि एनिमी म्हणजे शत्रू. True, replied the boar. Just now there may not be any danger. आताच कोणताही धोका नसेल. डेंजर म्हणजे धोका. But when it really comes, there won't be any time to sharpen my tusk. पण जेव्हा तो खरोखर येईल तेव्हा माझ्या दातांना धार लावण्यासाठी वेळ मिळणार नाही. तेव्हा माझी शस्त्रे वापरण्यासाठी तयार असावी लागतील. If I am not ready, I will have to suffer. Weapons म्हणजे शस्त्र किंवा हत्यार. प्रिपेअर्ड म्हणजे तयार ठेवणे. This story tell us that it is best to be the prepared. Prepared म्हणजे तयार ठेवणे. Don't leave thing to be done at the last minute. म्हणजे ही कथा आपल्याला काय सांगते की तयार राहणे हे चांगले, शेवटच्या क्षणी गोष्टी करायला सोडू नका. या ठिकाणी काय म्हणतोय तो बघा. If I am not ready, I will have to suffer. जर मी न तयार नसलो तर मला त्रास सहन करावा लागेल. सफर म्हणजे त्रास सहन करणे. तर नक्कीच तुम्हाला ही गोष्ट आवडलेली असेल मित्रांनो. तर आपण यावरील संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत आणि तेही शेवटपर्यंत. Pointers. I listen to the story carefully. As you listen, take only those word that appear in the story. दिलेली गोष्ट लक्षपूर्वक ऐका आणि गोष्टीमध्ये आलेल्या शब्दांवर खूण करा. या ठिकाणी बघा. I wild, mild, oar, boar, ox, box, fox, dark, bark, gun, fun, saw, raw, please, tease, talk, walk, pay, day, word, work, hard, card, won't, want, chance, आणि डान्स. यामधले रेड कलरमधले जे वर्ड आहेत, हे रेड कलरमधले वर्ड हे या आपल्या गोष्टीमध्ये आलेले आहेत. तर याचं तुम्ही लेखन करून घ्यायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. Find and label the following in the picture on page seven. पाठ्यपुस्तक क्रमांक सात वर दिलेल्या चित्रामध्ये खालील गोष्टी शोधा आणि नावे द्या. अ वाईल्ड बोर आणि टस्क, अ ट्रीज ट्रंक. या चित्रामध्ये आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला शोधायच्या आहेत. बघा, या ठिकाणी a wild boar, second number tusk आणि थर्ड नंबर आहे अ ट्री ट्रंक. ह्या तीन गोष्टी आपल्याला या गोष्टीमध्ये दिसतात. पुढचा प्रश्न बघूया. Listen carefully and answer the question orally using only one word or phrase. लक्षपूर्वक ऐका आणि खाली विचारलेल्या प्रश्नाची एका शब्दात किंवा शब्दसमूहामध्ये तोंडी उत्तरे द्या. One day a wild boar was sharpening his tusks against the bark of a tree. What was the boar doing? रानडुक्कर काय करत होते? Answer, sharpening his tusks. Question number two, he was doing it carefully. तो ते काळजीपूर्वक करत होता. How was he doing it? तो ते कसे करीत होता? Answer, carefully. Number third, there lived a fox in the some forest. त्याच जंगलात एक कोल्हा राहत होता. Who lived in the some forest? त्या जंगलात कोण राहत होता? अँसर आहे अ फॉक्स. तुम्ही हे सर्व प्रश्नाची उत्तरे विद्यार्थी मित्रांनो वाचायची आहेत आणि पाठ करायची आहेत आणि लेखन सुद्धा करून घ्यायची आहेत. Number four, when the fox saw the wild boar, he decided to tease him. जेव्हा कोल्ह्याने रानडुक्करला पाहिले तेव्हा त्याने त्याची टर उडवण्याचे ठरविले. Who saw the wild boar? What did decided to to do? रानडुक्कराला कोणी पाहिले आणि त्याने काय करायचे ठरवले? अँसर आहे a fox saw the wild boar, he decided to tease him. Number five, but the boar did not pay any attention to him. Did the boar pay any attention to him? रानडुक्कराने त्याच्याकडे अजिबात लक्ष दिले नाही आणि रानडुक्कराने त्याकडे लक्ष दिले का, हा प्रश्न आहे. तर अँसर आहे no, he did not. Number four, match the word or phrase in A and B with reference to the story. गोष्टीचा संदर्भ घेऊन ए आणि बी मधील शब्दांच्या आपल्याला काय करायचे आहेत तर जोड्या लावायच्या आहेत. या ठिकाणी बघा, या स्क्वेअरमध्ये काही वाक्य दिलेले आहेत, त्या वाक्याची आपल्याला जोडी लावायची आहेत ए आणि B. Look at for a chance. Very good. Make fun of other animals. Right. Sharpen tusks. Pay attention the fox. Number five, the following speeches show of the nature of the speaker. Guess the speaker, the wild boar or the fox. खालील संभाषणे व त्याचा स्वभाव दर्शवित अशा संभाषणाचा वक्ता कोण, ते रानडुक्कर की कोल्हा, हे आपल्याला ओळखायचं आहे. I have invite some friend for a party this evening. I must tidy up the house before four P M. Answer boar. I have to catch a seven A M train tomorrow. I need to pack my bag tonight. Answer boar. These ants are too stupid. All the time they are busy collecting food. Answer fox. Sister, thank you for laddus. Now give me hammer so that I can break them. Answer आहे fox. Number six, learn the following idioms about animals. खालील प्राणीवाचक शब्दसमूह हे आपल्याला काय करायचे आहेत, समजून घ्यायचे आहेत. ॲज स्लाय ॲज फॉक्स, कोल्ह्याप्रमाणे धूर्त. As stubborn as a mule, खच्चरप्रमाणे अडेलतट्टू. As busy as a bee, मधमाशीप्रमाणे उद्योगी. As quiet as a mouse, उंदराप्रमाणे शांत. As strong as an ox, बैलाप्रमाणे ताकदवान. As slow as a snail, गोगलगाईप्रमाणे संथ. As brave as a lion, सिंहासारखा पराक्रमी. As free as a bird, पक्षाप्रमाणे स्वच्छंद. आपल्याला काय करायचे आहेत, याप्रमाणे हा जो शब्दसमूह आहे याप्रमाणे लक्ष द्यायचं आहे. As proud as a peacock, मोरासारखा स्वाभिमानी. हे शब्दसमूह आहेत. Number seven, find at least three suitable object for the following action word. खालील कृतीदर्शक शब्दासाठी किमान तीन योग्य वस्तू शोधा. एक्झाम्पल शार्पेन. या ठिकाणी scissors, tusks, a knife, a pencil, your mind. Write word, easy, story, letter, notice, sentences.
Decorate house, room, classroom, auditorium and school. Paint house, room, drawing and wall. Draw picture, image, sketch. Play cricket, football and carrom. Open door, window, fridge, gate and book. Close door, window, fridge, gate and book. Wash clothes, car, dirt and hands and feet. Polish shoes, furniture, mind and language. Throw ball, dish and cracker. Catch ball, wallet and dish. आपल्याला काय करायचे आहेत? हे जे वर्ड आहेत या शब्दासाठी आपल्याला किमान तीन वस्तू आपल्याला आपण या ठिकाणी शोधलेल्या आहेत. नंतर आहे break, cup, glass, window pane and stick. Pour tea, milk and water. Fill glass, tiffin and coffee. Cut fruit, cake and paper. Join office, line, people and group. Find spotless, keys, wallet and watch. Fold sari, bedsheet and page. Measure leg, height and distance. And repair scooter, fridge, A C and T V. आपण या कृतीदर्शक शब्दासाठी किमान तीन तीन शब्द आपण या ठिकाणी दिलेले आहेत. लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक तुम्हाला हे वाचायचे आहेत आणि लेखन करायचं आहे. Question number eight, try to think of different answer to the following why question. Write down at least two of them in English. खालील का या दिलेल्या प्रश्नासाठी कमीत कमी दोन उत्तरे देण्याचा आपल्याला काय करायचा आहे, प्रयत्न करायचा आहे आणि त्यापैकी दोन प्रश्नाची इंग्रजीत उत्तरे आपल्याला द्यायची आहेत. Question number one, why are you reading the story? तू ही गोष्ट का वाचतो आणि का वाचते आहेस? राईट आन्सर आहे लाईक it, कारण ते मला आवडते. It's interesting. I am reading it because it's funny. मला मजा येते. Number two, why are you crying? तू का रडतो किंवा रडते आहेस? Answer, I fell down. I am afraid of dog. The dog was chasing me and I fell down. Number three, why are you laughing? तू का हसतो किंवा हसते आहेस? Answer, I am happy.
I am watching cartoon. I am laughing because I am happy watching this cartoon. Very good. Number four, I am sitting on the table because the floor is wet and there is not other place to. Number five, why are you shouting? तू का ओरडतो आहेस? Answer, I won the race. No one is listening to me. I am shouting because I won the race and no one is listening to me. Number six, why are you standing there? तू तिथे का उभी आहेस? Answer, the weather is pleasant. I want to watch the sunset. I am standing here because the weather is pleasant. I want to watch the sunset. Question number nine. Read the solution and the answer. Guess the why question that Akshay asked. खालील स्थिती वाचा व उत्तरे द्या. अक्षयने विचारलेला का हा प्रश्न ओळखा. हे ब्रॅकेट आहे, यामध्ये सोल्युशन, वाय क्वेश्चन आणि अँसर. यामधलं ए आहे Amit and Ajay are fighting. Akshay, why are you fighting? Answer, Amit, he took my pencil and broke it. B, Ajay is going home. Akshay, why are you going home? Ajay, I am hungry. C, Amit is waiting at the bus stop. Akshay, why are you standing here? Amit, I am waiting for the ten o'clock bus.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.